तहसीलदार अनिता देशमुख यांच्या ग्वाहीनंतर पाटपन्हाळा धनगरवाडा ग्रामस्थांचे आंदोलन मागे. राधानगरी तालुक्यातील पाटपन्हाळा धनगरवाडा ग्रामस्थांनी रस्त्याच्या मागणीसाठी 25 जून रोजी आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. याबाबतच्या तक्रारीनंतर तहसीलदार अनिता देशमुख, गट विकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी, गट शिक्षणाधिकारी दीपक मेंगाने, माजी अर्थ आणि शिक्षण सभापती गोकुळचे संचालक अभिजित तायशेट्टे, सुधाकर साळुंखे यांनी भेट दिली. या दरम्यान धनगरवाडा ग्रामस्थांची समस्या जाणून घेत गावातील दोन्ही गटांना एकत्रित करून रस्त्याचा प्रश्न मार्गी लागण्याची ग्वाही तहसीलदार अनिता देशमुख यांनी दिली.
पन्हाळा धनगरवाडीचा रस्ता चर घालून, चर मारून बंद केल्यासंदर्भात तक्रार प्राप्त झाल्याने मी आणखीन BDO Radhanagari यांनी इथं संयुक्त व्हिजिट केलेली आहे आणि इथं लोकांना समजावून सांगितलेलं आहे. त्या वाहनाला प्रतिसाद देऊन लोकांनी हा रस्ता खुला करून दिलेला आहे. या लोकांची दुसरी रस्त्याची मागणी आहे. त्या संदर्भात त्यांना मी सांगते की त्यांनी मामलेदार कोर्ट ॲक्ट खाली किंवा नवीन रस्ता मागणी कलम 43 खाली तहसीलदार कार्यालयाकडे अर्ज करावा. त्याची सुनावणी आणखीन त्या संदर्भातले स्पॉट व्हिजिट वगैरे होऊन निकाल नंतर देण्यात येईल. पण त्यासाठी कुठलेही चालू असलेले, अस्तित्वात असलेले रस्ते अजिबात बंद करण्यात येऊ नयेत. मी ग्रामस्थांना आवाहन करते की त्यांनी मुलांना त्यासाठी शाळेला पाठवण्याचे बंद करू नये.
पाटपन्हाळा धनगरवाडा रस्ता प्रश्नासाठी गेली महिनाभर गावातील दोन गटांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहे. याबाबत दोन्ही गटांना एकत्रित करून मामलेदार ॲक्ट खाली रस्ता मागणी कलम 43 खाली रस्ता मागणी अर्ज केल्यानंतर रस्त्याचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही दिल्यानंतर धनगरवाडा ग्रामस्थांनी 25 जून रोजी होणारे आंदोलन स्थगित केले. न्यूज शाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
चा विषय घेतला होता, तो आंदोलनचा विषय आज स्थगित करण्यात आलेला आहे आणि BDO साहेब स्वतः किंवा तहसीलदार मॅडम स्वतः इथे येऊन गट शिक्षण अधिकारी, बाकीच्या अधिकाऱ्यांना येऊन घटनास्थळाची पाहणी केलेली आहे आणि वेळेत आम्ही हे रस्त्याचा मार्ग खुला करून देतो असा शब्द दिलेला आहे. त्याच्यामुळे आजचं आंदोलन आम्ही स्थगित करतोय. स्थगित केलं म्हणजे हा प्रश्न नाही आहे. रस्त्याचा प्रश्न जर नाही सुटला एक 4 दिवसात तर परत आम्ही आंदोलन पंचायत समितीत आंदोलन करणार आहे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.